नमस्कार, तर आपण येथे पाहतोय राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 11 नवी मुंबई येथील सशस्त्र पोलीस शिपाई भरती. तर यामध्ये लेखी परीक्षेची अंतिम उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ती आपण येथे पाहणार आहोत. जी प्रोव्हिजनल आन्सर की होती ती 14/8/2024 रोजी 6 वाजेपर्यंत उमेदवारांना हरकती मागवण्यात आलेल्या होत्या. तर त्यानुसार आता अंतिम उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ती आपण येथे पाहणार आहोत. तर फायनल आन्सर की मध्ये तुम्ही इथे बघू शकता प्रश्न क्रमांक, त्यानंतर set A, set B, set C, set D असे एकूण 4 सेट आहेत. असे एकूण 100 प्रश्न आहेत. तुम्ही इथे आन्सर की बघू शकता आणि जे स्टारने दर्शवलेले आहेत आन्सर्स पर्याय त्यांना 1 गुण देण्यात आलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आन्सर की. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.